पाणी गरम आहे बघ. पुढे जाणार त्या पत्र्यावर. गरम पाणी. ते काय करते आतमध्ये?
पोहायचं आता आपल्याला, चला बस. Good morning. आजचा ट्रेक आहे आपला Vasota trek. Vasota ट्रेकसाठी आपल्याला साताऱ्यामधून एक अंदाजे 38 ते 40 किलोमीटर बामनोली साईडला यायला लागतं. कासपठारच्या मार्गे आपण काल संध्याकाळी इथं आलेलो आहे. जर आपण पाहिलं तर काल संध्याकाळी आम्ही 5, 5:15च्या आसपास आम्ही पुण्यावरून निघालो होतो आणि एक 9, 9:15पर्यंत आलो, म्हणजे हार्डली 4 तासात. आणि ते एक पॅकेज 1200, 1400, 1500 रुपयाला तुम्हाला पॅकेज मिळतं. त्या पॅकेजमध्ये काल संध्याकाळचं जेवण, आज दुपारचं बांधून जेवण देतात, सकाळचा नाश्ता, राहण्याची सोय, हे सगळं त्या पॅकेजमध्ये इन्क्लूड केलं जातं. त्याचप्रमाणे बोटिंगचा खर्च, फॉरेस्टचा खर्च हा सगळा त्यात इन्क्लूड केला जातो. त्यामुळे पॅकेज खूप सुंदर परवडला. इथं संतोष पवार म्हणून एक आहे, तर त्यांच्या ह्या छानशा हॉटेलमध्ये राहिलो. आणि तो व्ह्यू जर पाहिला आपण, त्यांचे इकडं टेंट पण आहे. टेंट एक 600 रुपये पर टेंटच्या हिशोबाने तिथं दोघं किंवा तिघं त्याच्यामध्ये सफिशियंटली झोपू शकतात. समोरच लेक आहे. तर सकाळी सकाळी मी उठून समुद्रात म्हणजे पाण्यामध्ये पोहण्याचा आनंद घेतला. पाणी खूप असं वाटत होतं की पाणी थंड आहे, पण पाणी थंड नव्हतं, कोमट होतं. आता जवळजवळ आपले 8:45 वाजत आलेले आहेत. आपल्या इथून निघायचं आहे, पण फॉरेस्टची परमिशन आणि बोट येणे ह्या गोष्टीसाठी वेळ लागतो. आणि तिकडची फॉरेस्टची परमिशन 9 नंतरच चालू होते. आता इथून बोटीने आपल्याला जवळजवळ 1 ते 1.5 तास जायचं आणि परत आपल्याला ट्रेकिंग करताना वरती 1.5 ते 2 तास लागणार आहे. आणि सगळं करून येस्तोवर आपल्याला एक 5 ते 6 तरी वाजतील इथे येस्तोपर्यंत. मग तो आपला आजचा अनुभव कसा आहे तो आपण थ्रिल करूयात. चला मग. पोह्याचा नाश्ता आहे, पोहे खायचे आता आपल्याला. आणि त्या मागं ह्या घरामध्ये आम्ही राहिलो होतो. मस्तपैकी टोमॅटो आले त्याला. ही आपली बोट आहे. पहिली एक बोट गेली याच्या अगोदर, आता ही दुसऱ्या बोटमध्ये आम्ही या बोटमध्ये आता आपल्याला जायचं आहे पुढं
लोक चढायला लागले रे म्हणून.
जायचं. 8 वाजून 51 मिनिटांनी बरोबर आपण प्रवास चालू केलेला आहे. या साईडने बोसपालचा रिवर्स जाणार आणि आपल्याला या साईडला जायचं आहे, या साईडने.
आता लगेच येत असेल तर त्या बघा जागा नाही, हात कटतात. एक काम कर, घुटणार बसून काढ.
हा, हे असं बघा.
जवळजवळ 9:55 होत आले, तर आपण एक तास झालं बोटमध्ये. अजून एक 5 मिनिटामध्ये आपण शेवटला पोहोचू. समोर आपला जो दिसतो वरती तो वासोटा किल्ला आहे, तर त्या वासोटा किल्ल्यावरती आपल्याला जायचंय. तर बऱ्याचशा अशा बोट लागलेले आहेत. आता ही पण बोट आपल्या तिथं लावून तिथं उतरवतील आपल्याला, आणि एका बोटीतून दुसऱ्या बोट, दुसऱ्या बोट, तिसऱ्या बोट असं करत आपल्याला बाहेर पडायला लागेल. आणि तिथून वॉकिंग करत पुढे जाऊन मग किल्ला चढायला चालू करायला लागणार आपल्याला. अरे प्रौढ प्रताप पुरंदर राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. 10 वाजून 6 मिनिटं झालेले, बरोबर सव्वा तासामध्ये आपण इथं आलेलो आहे. इथं बोटिंगचं बोट लावलेलं आहेत आणि इथं जाताना आपल्याला इथं फॉरेस्ट विभागाचं आपलं नाव दिसतं. फॉरेस्टचं जे नाव दिसतं आपल्याला, तर ते पुढे गेलं की त्यांचं बूथ आहे. तिथं आपल्याला बॉटल वगैरे क्रॉस चेक करतात. एका बॉटलप्रमाणे काय पर पर्सन पैसे घेतात ते आपण पाहूयात पुढं. सह्याद्री व्याघ्र राखीव
चला चला.
हे जे कंपाऊंड दिसतंय, संध्याकाळी 6-6:30 नंतर हे कंपाऊंड बंद केलं जातं. खूप पब्लिक आहे संडेमुळे. <clears throat> एंट्रीला चेकिंग करताना त्यांनी 12 जणांचा ग्रुप होता. टोटल प्लॅस्टिक कागद वगैरे काउंट करून, त्यातल्या बाटल्या काउंट करून त्यांनी डिपॉझिट 500 रुपये घेतलेले आहे. ते रिफंडेबल आहे. जेवढ्या प्लॅस्टिकच्या पिशव्या छोट्या छोट्या किंवा बॉटल्स असतील आपल्या, तर त्या बॉटल त्यांनी लिहून ठेवलेल्या असतात. तर त्यातले जे काय पर बॉटल असते त्या पर बॉटलच्या हिशोबाने ते किंवा पर प्लॅस्टिकच्या हिशोबाने ते त्यातले पैसे डिडक्ट करतात आणि उरलेले पैसे ते आपल्याला देतात. तेव्हा 500 रुपये त्यांनी तिथं डिपॉझिट केलेले. पुढं आलं की आपल्याला अशा प्रॉपर दगडांच्या पायऱ्या केलेल्या दिसतात. हे पायऱ्या आपल्या ओढ्यामध्ये करतात. नवीन आहेत, नवीन
जुन्या काळात असलं फोटो.
ते फ्लॅग वगैरे लावलेलं आहे. ज्यावेळेस आपण ऑड डेला येतो त्यावेळेस जर गर्दी वगैरे दिसली नाही तर हे जर मंदिर लागलं तर आपण समजून जायचं की हा रोड व्यवस्थित आपला चाललेला आहे. आणि मधोमध्ये आपल्याला हे ओढे दिसतात. हे ओढ्याचं सगळं आपलं कोयना बॅकवॉटरला पाणी जातं हे सगळं. आता एक 15 मिनटं झालेले चालू चालू करून, 10:30 वाजत आलेले. असं पुढं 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 पायवाट मळलेली आहे पूर्णपणे, तर रोड समजून जातो आपल्याला. आणि आज खूप पब्लिक आहे. आता हे प्रॉपर पायऱ्या वगैरे केलेले आहेत, पायऱ्यांनी चालायला वगैरे आपल्याला छान वाटतं इकडे, मस्त वाटतं.
31. 31. आमचा एक फोटो घ्या की म्हणा. Yes yes.
तर आता पूर्णपणे आपल्याला हा डोंगर चढत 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 वरती जायचं.
चला तुम्ही पण चला.
जवळजवळ निम्म्यापर्यंत आम्ही आलो आहे पाऊण तासामध्ये, अर्धा तास, 35 मिनिट्स. एक 50 मिनटं चालल्यावरती आम्ही जवळपास निम्म्याच्या थोडंसं वरती आलो आहे. पण आमचे दोन मित्र अजून ते खालीच आहेत, दिनेश पांडे, SK Patil
आजी आले त्यांच्या अगोदर.
ते येतात. त्या अगोदर राज्य आले त्यांच्या मागणं, पण ही दोघांना यायला काही वेळ मिळाला. सेंटरला आल्यावरती आपल्याला इथे नागेश्वर सुळका दिसते. आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर एका गावात आल्यावरती आम्ही जंगलातनं बाहेर निघलेलो आहे. मागच्या साईडला आपला हा डोंगर दिसतोय. एवढ्या साईडला एक 20 एक मिनिटं अजून आपल्या वरती चालायचं आहे. इथं हा वरती पीक आहे, तर दम लागतोय, दम छाटतोय. जवळजवळ 1.5 तास थांबल्यानंतर आपल्याला ह्या थोड्या पायऱ्या आलेल्या आहेत. 1.5 तास ट्रेकिंग, 1.5 तासात आपण वरती पोचलेलो आहे. एक 10 मिनिटामध्ये, 10 पण नाही, 5 मिनिटं लय झाले याच्यामध्ये. वरती जाऊन बसूयात. तरी पण आपले 20 मिनटं दिनेश पांडेमुळे गेलेले आहेत. रविवारचा भरलेला बाजार हा वासोट्यावरचा.
गड किल्ल्यावर पण सोडत नाहीत.
हे पाण्याचं तळ आहे. साईडची वॉल बऱ्यापैकी ढासळलेली, झाड वगैरे छान दिसते. पिण्याच्या पाण्यासाठी त्या काळात त्याचा वापर केला जायचा. इथं जर पाहिलं तर आपण इथं पाण्याच्या जवळ बोट लावलेली आहे. तिथून आपण जवळजवळ एक 4-5 किलोमीटर चालत आलं. या रोडने अजून लोक येताना आपल्याला दिसतात. भरून इथं आपला भगवा आहे, या साईडला एक सुळका आहे. सुंदर असं वार आहे. गणपतीचं नक्षीकाम आहे. इथं आपण बघितलं तर हा टेहळणी बुरुंज आहे, खूप मोठा बुरुंज आहे हा. दगडी पण साईज पण खूप मोठी इथं. इथं अशी कमान असावी. सकाळी खूप भारी वाटत असावं इथं.
आपण पाहिलं तर हे पाण्याचे दोन टाके आहेत, हे मध्ये पार्टिशन आहे. पार्टिशनाचा अर्थ असा असतो की हे जे टाकं आहे या टाक्यामध्ये आलेलं सगळीकडचं जे पाणी आहे ते पाणी पण या टाक्यामध्ये आहे ना, या टाक्यामध्ये आल्यानंतर ह्याच्यासाठी ओव्हरफ्लोची भिंत आहे, ती भिंतीची हाईट जास्त आहे, या भिंतीची हाईट कमी आहे. जो ओव्हरफ्लो आहे तो ह्याच्यावरून होणार, म्हणजे जे काय असेल गाळ जो असेल पावसाचा आलेला, डोंगरावरून माती वगैरे आली, ती एका साईडला साठणार आणि जे शुद्ध पाणी ते या साईडला येणार. ही पद्धत जर आत्ता जरी आपण पाहिली तर या साईडला तुम्हाला घाण पाणी दिसतं आणि या साईडला तुम्हाला स्वच्छ पाणी दिसतंय. मग त्याचा हाच फरक आहे. त्यावेळेस जी फिल्ट्रेशन सिस्टम आहे ती या पद्धतीत असायची. हे तर डबल फिल्ट्रेशन आहे, काही काही ठिकाणी ती बल्ब 3 वेळा 4 वेळा असं केलेलं जायचं आणि त्या पद्धतीने जी शेवटची टाकी आहे त्या टाकीतलं पाणी हे पिण्या योग्य व्हायचं आणि ते आपण डायरेक्ट पिऊ शकत होतो. हे पण पाणी आपण पाहतोय ते खूप शुद्ध आहे. ही पूर्वीच्या काळातली पद्धत आहे, हे त्या काळातच बांधकाम आहे आणि मोठं आहे. आता आपण वासोटा किल्ल्याच्या वरती आलेलो आहे. वासोटा किल्ल्याच्या वरती आल्यावरती आपल्याला आम्ही पहिल्यांदा जेवणाचा आस्वाद घेतला. जेवणामध्ये आम्हाला चपात्या दिलत्या, मस्तपैकी मिरच्यांचा ठेचा करून दिलता, त्याचबरोबर आम्हाला कांदा दिलता, मटकीची सुकी भाजी दिलती. त्याचं सगळं प्लॅस्टिक वगैरे जे काय होतं त्याचं फॉईल वगैरे ते रॅप करून आम्ही एका बॅगमध्ये भरून ते परत आमच्या बॅगमध्ये घेऊन खाली चाललेलो आहे. वरती हे आपल्याला सोडता येत नाही. दुसरी गोष्ट, आपण वरती आल्यावरती आम्हाला एक 12, 11:45, 12पर्यंत आलो. हार्डली आम्हाला 1 तास 50 मिनटं लागली, म्हणजे 2 तास पकडून चालू आहेत आपण. वरती फिरण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागतो, खाण्यासाठी एक अर्धा तास, म्हणजे 1 ते 1.5 तास तुम्ही वरचा धरून चाला. आणि बोटिंग ही 5 नंतर बंद होते, त्यामुळे 5पर्यंत तुम्हाला कसल्या परिस्थितीमध्ये खाली उतरायचं असतं. तर 3, 3:30ला किंवा 4 वाजेपर्यंत मॅक्स लोक खाली उतरायला चालू करतात. आता किल्ल्याचा इतिहास आपण पाहिला तर किल्ल्याचा इतिहास हा खूप जुना आहे. शिवाजी महाराजांच्या काळापासून हा इतिहास आहे. हे जे मागच्या साईडला बघितलं तर आपण हा साताऱ्याचा भाग, सातारा पाटण या साईडचा भाग आहे हा. आणि त्याचबरोबर इकडच्या साईडला पण आपल्या खालच्या साईडला गाव दिसतात, पण तिकडून ह्या किल्ल्यावरती चढण्यासाठी खूप हाईट आहे, त्यामुळे इकडून चढता येत नाही. आणि ज्या साईडने आपण आलो त्या साईडला आपल्याला जावळीचं खोरं असं पण म्हटलं जातं. बामणोलीमधनं आपण आलो, जावळीचे खोरं. जावळीच्या खोऱ्याचा इतिहास खूप जुना आहे. ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळामध्ये परकीय आक्रमण व्हायचे त्यावेळेस आपले सगळे लपण्यासाठी किंवा आश्रय घेण्यासाठी जावळीच्या खोऱ्यामध्ये यायचे. जावळीचं खोरं एवढं डीप आहे की इथं लपलेला माणूस त्यांना महिनोन महिने सापडत नसायचा. त्यामुळे जावळीच्या खोऱ्याचा खूप इतिहास मोठा आहे. वासोटा किल्ल्याचा आपण पाहिलं तर वासोटा किल्ला हा जेल स्वरूपात पण बऱ्याच महाराजांनी ठेवलेला आहे. इंग्रजांनी पण जेलच्या स्वरूपात ह्याचं ठेवलं होतं, कारण की इथं येण्यासाठी बोटीमधनं पाण्यात यायला लागायचं. जंगलात गेलं तर प्राणीच एवढं की ते त्यांना रिटर्न जाऊन देत नव्हते. त्यामुळं या किल्ल्यामध्ये इकडे या साईडला कडेलोटचा प्रकार असेल, या साईडला आपण ही दरी बघतोय तर या साईडला कडेलोटचा प्रकार असेल, कोणाला काय सजा द्यायची असेल तर ते पण इथं करलं जायचं. टेहळणी बुरुज किंवा आपण एक जेल म्हटलं तरी चालेल या गोष्टीला, ते जेलसारखं आहे.
किल्ल्यावरती पाहण्यासाठी आपल्याला 2 ते 3 स्पॉट आहेत. या साईडला आपण पाहिलं तर हे टोक आहे. त्याचबरोबर इथं हे मागं जर पाहिलं तर ही नागेश्वराची सुळका आहे. याच्या पलीकडे साईडला ती सुळका जी दिसते तिथं नागेश्वराचं मंदिर आहे. वर्षामध्ये महाशिवरात्रीला तिथं उत्सव असतो आणि त्या उत्सवामध्ये गावातली पण लोक, आजूबाजूच्या परिसरातली पण बरीचशी लोकं येत असतात. आणि इथं पाहिलं तर मागच्या साईडला आपल्याला इथं मागे शंकराचं पिंड असलेलं हे खूप जुनं पुरातन काळातलं मंदिर आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जुनी पिंड पण आहे आणि एक नवीन पिंड पण आहे. काही मागे पाण्याचं तळंसुद्धा आहे, ते तळं आपण पाहिलंच आहे. आणि पलीकडे साईडला गेलं की एक व्ह्यू पॉईंट आहे, तिथून आपल्याला जावळीच्या खोऱ्यातलं जे पाणी आहे ते पाणी संपूर्णपणे दिसतं. तर वासोटा किल्ला करण्यासाठी तुम्ही मोस्टली आदल्या दिवशी रात्री आला किंवा पहाटे पहाटे 4-5 वाजेपर्यंत आला तर तुम्हाला बेस्ट आहे. तर सकाळी 8-8:30ला आपल्याला बाकीचे तिकीट वगैरे बुकिंग करून पुढं चालावं लागतं. इथं जर तुम्ही पॅकेज घेतलं तर ते पण तुम्हाला परवडण्यासारखं आहे. पॅकेज घेतलं तर ते आपल्याला डबा वगैरे आपल्याला पूर्णपणे बांधून देतात. त्यामुळं हा खूप सुंदर असा ट्रेक आहे, आवर्जून करावा. थोडा आपण रिस्की म्हटलं तर रिस्की नाही आहे, पण हार्ड म्हटलं तर हार्डमध्ये येतो. हा मीडियममध्ये येत नाही किंवा इझीमध्ये येत नाही, हा हार्डमध्ये येतो. 2 तासाचा ट्रेक आहे हा. आणि चढाई हे पूर्णपणे उंचावरती असल्यामुळं इथं येतो पण आपल्याला 4 ते 5 वेळा बसण्याशिवाय पर्याय नसतो. आवर्जून सगळ्यांनी करावा, खूप सुंदर आहे. आणि हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आवर्जून या व्हिडिओला आपण लाईक, सबस्क्राईब आवर्जून करावं. धन्यवाद. आता इथं आम्ही उतरायला सुरुवात केलेली आहे. उतरताना माती खडे असल्यामुळे खूप घसरड आहे. चला दिनेश शेठ चला, आमचा अस्वल चाललाय. टाकाव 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 टाकाव. <clears throat> खाली उतरताना वेळ कमी लागतोय, पण पूर्णपणे पायावरती लोड येतो आपल्या. तरी पण मला वाटतं हार्डली 1 तासाच्या आतमध्ये आपण खाली उतरू शकतो, कारण की आमचं 50% उतरून झालेलं आहे 20-25 मिनिटामध्ये. इथं ही पांढऱ्या कलरची फुलं आहेत. सुंदर वातावरण आहे. 3:15 झालेले आहेत. मस्तपैकी धबधब्याच्या तिथं ओढ्याच्या तिथं पाणी चाललेलं होतं ना, पाय सोडून बसलो होतो. फिश स्पा घेतला तिथं, फोटो काढले. आता इथून बोटीच्या अंदर काही काढली 5 ते 10 मिनटं. तिथून एक सव्वा तासामध्ये आपण जिथं राहिलो होतो त्या लोकेशनला जाऊ आणि तिथून आपला परतीचा मार्ग गाडीमधून चालू होईल. 3:30 वाजले बरोबर, 3:30 वाजता आपण परत बोटीत आलेलो आहे. आता इथून ह्या बोटीतून बसणार आपण, इथून परत एक सव्वा तास जाईन आपला पुढे जायला. सगळ्यांचं आता बसण्याची चाललेली आणि असं एका बोटीतून त्या बोटीत, त्या बोटीतून पलीकडच्या बोटीत.